चला तर आज जाण्याचा दिवस आहे, तर आता आम्ही थोड्या वेळात निघणार आहोत. तर अ, आपाजीचं मत घेऊया. आपाजी, कसं वाटलं मग तीन दिवस इथे?
हां बोल. अरे मस्त आनंद वाटला, खूप आनंद आहे, खूप आनंद आहे या ठिकाणी
आनंद वाटला? हा का? हा.
आपल्या बाबापाशी
हम्म.
मस्त आनंद आहे.
मग अ, आज हा.
खूप व्यवस्था चांगली आहे, व्यवस्था मस्त आहे, खाण्यापिण्याची व्यवस्था चांगली आहे, झोपण्याची व्यवस्था चांगली आहे.
हा.
हजारो लोक राहते इथं, सर्वांचे चेहरे दिसून पडते बाबाच्या ठिकाणी.
हा. हम्म.
खूप दुरून दुरून लोक येते, काही जवळपासचे लोक नाही आहे.
हम्म. हम्म.
हा एका सोयीनं पंगत बसली तर पुऱ्या हजार लोकांची पंगत एका सोयीनं जेवण <laughs> मग कमाल आहे ना या ठिकाणी. जेवण वाढाले काही कमी नाही. हां, वाढणारे इतके लोक राहते का खूप लोक राहते, कमी पडू देत नाही जेवणासाठी. <laughs> मग खूप खूप आनंद आहे या ठिकाणी.
मग आज तुमचा हा, आज जाण्याचा दिवस आहे, तर कसं वाटतंय तुम्हाला? गमते का इथे?
आज जाऊशा वाटत नाही इथून, हे जागा सोडूशा वाटत नाही, <laughs> इतकं आनंद वाटत आहे. हा,
मग आपाजी, आज अ, गावाला जायचं आहे, तर मग अ, लोकाला जर काही संदेश द्यायचा असला, तुम्हाला मठाबद्दल सांगायचं असलं तर काय सांगचाल तुम्ही गावात जाऊन?
इथं कोणत्याच गोष्टीचं खोटं खाटं नाही आहे. इमानदारीनं सांगायचं, इमानदारीनं जे आपल्याला चमत्कारी घडत आहे इथं तेच बोलायचं तिकडे सांगायचं, कारण आपल्याला दिसून दिसून पडत आहे, सर्व दिसून पडत आहे ना.
हम्म. हा. हा.
आपल्याला सब आनंद वाटत आहे सर्व. इथं इथं हजारां लोक आहे इथं, आणि हजार लोकांना कमी पडत नाही इथं त्या बाबाच्या ठिकाणी.
हा. हा. हा.
खूपच आनंद आहे, सर्व लोकांना खुशी वाटत आहे.
हम्म.
तिथं झोपाची व्यवस्था आहे, खाण्यापिण्याची व्यवस्था आहे, सर्विस आहे, सुविधा या ठिकाणी खूप गाजलेलं आहे.
हा.
खूप लोक दुरून दुरून येतात लोक.
हम्म. अं, गावात जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल, कोणी दारू पित असेल किंवा आणखी ते त्यांनी काही समस्या असेल.
सब सब इथं सब निकाल होऊन जाते त्याचा, दारूवाल्याचा निकाल होऊन जाते.
हा.
काही जीवाले काही रा रोग राई असेल किंवा काही घरी घरामध्ये कोणती संकट असली ते दूर होऊन जाते.
हम्म.
एक बाबाजी बसून राहते, खूप प्रोफेसर तो सांगते, त्याचं वाया जात नाही त्याचं.
हम्म.
<laughs> काय
आणखी इथं दर्शन करायला याची संधी मिळाली तर येसाल का?
येऊ ना, बाबांनी बोलावलं समोर येऊ, नक्की येऊ.
हम्म.
पहिल्या पैशा आदल्याची व्यवस्था करून दिली पाहिजे त्यांना, आपल्या कष्टाला यश दिला पाहिजे आणि आपल्याला खुशी वाटते याची.
हम्म. हम्म. हम्म.
हातापायाला सुखशांती दिली पाहिजे.
तसं तुम्ही कुठं राहता, कुठून आले इथे?
मी राहतो मोद्याला.
मोद्याला.
हां,
तालुक्याचं नाव काय आहे? जिल्हा कोणता आहे?
तालुका केळापूर तालुका आहे, पांढरकवडा तहसील आहे, यवतमाळ जिल्हा आहे.
हम्म. हम्म. हा का? आणि इथे कुठे आले, कोणत्या जिल्ह्यामध्ये आले तुम्ही? अहमदनगर जिल्ह्यामध्ये आले.
हां, अहमदनगरमध्ये आलो मी.
हा.
तिथून एका बाईनं सांगितलं, मोठ्या मुलीला घेऊन मी बाबापाशी दर्शनाला आलो. खूप सुविधा दिसली मला इथं चांगली, खूप मस्त आनंद वाटत आहे, खूप आनंद वाटत आहे.
धन्यवाद आपाजी सांगितल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
चला तर मित्रांनो, अं, आपण मठामध्ये आज आपल्या मठामध्ये शेवटचा दिवस आहे, तर आज आम्ही मठातून अहिल्यानगरला परत जाणार आहोत. तर अ, हे आपाजी यवतमाळवरून आलेले आहे ते दर्शनासाठी, तसेच त्यांची नात ही नागपूरला राहते आणि हे सुद्धा दर्शनासाठी आलेले आहे श्री स्वामी समर्थ यांच्या. जय श्री स्वामी समर्थ परी.
जय श्री स्वामी समर्थ ताई.
आणि
जय श्री स्वामी समर्थ.
या यांची मुलगी आहे, मोठी मुलगी, ह्या सुद्धा इथे दर्शनासाठी आलेल्या आहे. जय श्री जय श्री स्वामी समर्थ.
जय श्री स्वामी समर्थ.
तर चला मंडळी, धन्यवाद.